सेलू तालुक्यातील महिला तलाठीने केली सरपंच यांच्यासोबत असभ्य वर्तणूक. साहसिक जनशक्ती संघटनेने केली मुजोर तलाठीला निलंबित करण्याची मागणी. स्थानिक वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील महाबळ या गावचे सरपंच प्रमोद डुमणे यांनी महाबळ गावातील तलाठी ईशा कोरडे यांना शेतकऱ्यांच्या कामांबाबत विचारणा केली असता त्यांनी सरपंच यांच्याशी असभ्य वर्तणूक करून तुम्ही या गावचे कोतवाल आहेत का, तुम्ही मला काम सांगणारे कोण, अशा उद्धट शब्दाने सरपंच यांचा अपमान केला. ही बया मुख्यालयी राहत नसून तिचे मुख्य कार्यालय महाबळा हे गाव आहे, तरी सुद्धा ती घरूनच आपला कारभार हाकलत असते. अशा या मुजोर तलाठीला त्वरित निलंबित करा, अन्यथा साहसिक जनशक्ती संघटनेच्या वतीने सेलू तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा साहसिक जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष रवींद्र कोटमकर यांनी दिलाय.
हा, तर तुम्हाला काय म्हटलं का शुक्रवार तुमचा, तुम्ही सांगितलं ना शुक्रवार आणि मंगळवार आहे तुमचा.
हो, पण वर्धा ब्लॉक असल्यावर मी कशी येऊ शुक्रवारी?
हा, मग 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 शुक्रवार ना मंगळवार राहते, मग शुक्रवारी तुम्ही नाही आल्या तर मग दुसऱ्या दिवशी सोमवारी काम करून द्यायचं शेतकऱ्याचं.
मंगळवारी येईन ना मी. आज मी ज्यांच्या पाहिजे होते त्यांचे कामं केले.
मग मग मधातला दिवस तुम्ही जसे दोन दिवस ठरवले महाबळ्याचे, ऍडिशनल आहे का तुमच्याकडे काय मुख्यालय आहे?
हा, तुम्ही अशा धमक्या देणे बंद करा. हे पहा, तुमचे नाही का मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसकडे जाईन मी.
माझी धमकी नाही नाही, तुम्ही एक काम करा, धम तुम्ही धमक्या दिल्या का तर हे पहिले तुम्ही पहिले तुम्ही बोलून कोण तू काय म्हटलं?
बिलकुल बंद करा तुमचे हे फालतूपणा बोलणं, समजलं का? मग हे असं फालतूपणा बोलू नका. तुम्ही बोलून कोणाशी राहिले? तलाठी महाबळाशी बोलत आहे तुम्ही, समजलं का? तुमचे काम तुम्ही करा आणि माझे काम मला करू द्या.
मी लोकप्रतिनिधी आहे, मला लोक विचारणार पटवारी येते का चपराशी येते का लाईनमॅन येते.
तर त्यांना माझ्याकडे पाठवा ना, तेवढं समजत नाही का तुम्हाला?
मी लोक मी लोक मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडे सगळे लोक येणार.
त्यांना माझ्याकडे पाठवा तुम्ही. तर लोकांना माझ्याकडे पाठवा आणि मी लोकांचे काम करीन.
हा
मी तलाठी आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे.
लोक हा मी लोकांचे कामं करायसाठीच आहे तुम्हाला.
तर लोकांना माझ्याकडे पाठवा, मी त्यांचे काम करते.
तुम्ही हजर नसले का कुठं हजर नसले तर का मी वर्धेला पाठवणार आहे का तुमच्याकडं?
साधी गोष्ट आहे. ते मला फोन करताय, मी त्यांचे काम करून देत आहे. सांगू का मी त्या लोकांचा नंबर तुम्हाला?
मला माझ्या माझ्याकडे लोक येते, मला त्याला उत्तर द्यायचं आहे, म्हणून तुम्हाला विचारलं का मॅडम तुम्ही कुठं आहे?
तुम्ही कोतवाल आहे का? तुमच्याकडे कोण लोक येते सांगा ना मला.
मी कोतवाल काय हल्ला का आता महा
तुम्ही कोतवाल आहे का की तुम्ही तलाठी कार्यालयाचे कर्मचारी आहे? सांगा ना मला.
काय म्हटलं? हा लोक मी लोकप्रतिनिधी आहे, सरपंच आहे या गावाचा.
तुम्ही कर्मचारी आहे का तलाठी कार्यालयाचे? तर मग सरपंच आहे तर महापौराचे ग्रामपंचायतचे कामं सांभाळा, तलाठी कार्यालयाचे नका सांभाळू. ते मला माझे कामं सांभाळू द्या.
हा अहो लोक लोक येतो हा तर सांगा, भले एवढं सांगा का लोकांचे जे काम आहे, लोक जर आले का बा सरपंचाला विचारन काय इथं आमच्या ग्रामपंचायतले लोक सरपंचाला विचारते का पटवारी आला का का सचिव आला का, हे सगळं विचारत असते.
मग त्याले कोणतं त्याले
त्यांचा माझा नंबर त्यांच्याकडे आहे, ते मला डायरेक्ट फोन करतात.
मग अहो माझा अधिकार माझा अधिकार आहे तुम्हाला फोन करायचा मॅडम.
कोण आहे पाठवा त्यांना माझ्याकडे. आणि माझा अधिकार आहे त्या लोकांशी बोलण्याचा डायरेक्ट. त्यांना माझ्याकडे पाठवा तुम्ही, त्यांना माझ्याकडे पाठवा डायरेक्ट तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे. हा तुम्ही एक काम करा, मी कोणती धमकी दिली तर तुमच्या करेक्ट कलेक्टरले तुम्ही जाऊन माझी कंप्लेंट करून टाका.
हो बिलकुल करते मी. मी काही भिणारी नाही आहे तुमच्या धमक्यांना.
शंभर नाही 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 मी धमक्यात देत नाही अशा, मी अधिकाऱ्याला धमक्यात
नाही, तुम्ही मोर्चा काढायच्या आणि हे करायच्या, खूप धमक्या चालू आहे तुमच्या.
कोणा
आणि पंतप्रधान म्हणते का तलाठी करायला देऊ नका, जास्त धमक्या चालू आहे तुमच्या.
तर बरोबर आहे ना, पंतप्रधान सांगितलं का तुम्हाला इथं हजर नका राहू म्हणून?
मग मी तिथं अडकली तर तुम्ही मला आणून देणार आहे का अर्ध्या रात्री वर्धेला?
मग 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 नाही नाही शुक्रवारी शुक्रवारी तुमचा दिवस होता तर सोमवारी यायला पाहिजे ना, शेतकऱ्याचे काम करायला पाहिजे.
संध्याकाळपर्यंत तुमची जबाबदारी आहे का? सोमवारी कोण येऊ मी? मी मंगळवारी आणि शुक्रवारी येते तर मी मंगळवारी येईन ना.
मग मंगळवारी न मग सोमवारी सोमवारचा मग एक दिवस मधातला कोण लोक वाट नाही पाहिजे का तुमची?
नाही पाहत ते मला डायरेक्ट फोन करते आणि मी त्यांचे कामं केले.
डायरेक्ट फोन करते.
मला कोणाचे फोन नाही आले. हो, मला ज्यांचे फोन आले त्यांचे मी कामं केले.
हा काम केले आहे का?
तुमच्या पोटात कोण जळजळ होऊन राहिला?
आमच्या आमचं काय काय आम्हाला काय
हे पहा, फालतूपणा बंद करा तुमचा. मी डायरेक्ट कंप्लेंट करेन तुमची.
माझी कंप्लेंट करून टाका म्हणलं ना तुम्हाला.
बिलकुल बंद करा फोन, फोन ठेवा बिलकुल.
तुम्हा तो तुम्ही ठेवा फोन.
तुमचे काय ब्लॅकमध्ये काम चालते ना सगळे मला माहिती आहे.
तू
मला फालतू टॉर्चर करायचं नाही. आणि फोन ठेवा बिलकुल खाली.
तुम्ही कोणाला फोन करायचा आहे तुम्हाला कोणाला तुम्ही स्वतः.